आई, कुठून आलाय वारीमध्ये? काय नाव आहे तुमचं?
सत्यभामा बापूराव कोपनर.
परत एकदा नाव सांगायचं. काय नाव?
सत्यभामा बापूराव कोपनर.
कुठून आलाय?
वडगाव.
वडगाव.
सुक्रे वडगाव.
सुक्रे वडगाव. काय वाटतं वारीमध्ये? आता कितवी वारी आहे तुमची तरी?
महाराजांना जशी वारी केली तशी त्या सोबतच आहे मी.
सोबतच वारी चालू आहे.
त्यांच्यासोबतच.
वारीमध्ये अभंग, गवळणी वगैरे म्हणता?
हो.
एखादी नक्कीच म्हणून दाखवायची.
हे आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया, साच भावे वर्ताया. झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, आडराणी भरले जग, ए उचिष्टाचा भाग. शेष उरला तो शेऊ, शेष उरला तो शेऊ, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग. अर्थ लोपले पुराणे, नास केला शब्द ज्ञानी, ईश्वलोभी मनी. साधन बुडविली, साधन बुडविली, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग. पिटू भक्तीचा डांगुरा, कळी काळाशी दरारा, तुका मने करा. जय जयकार आनंदे, जय जयकार आनंदे, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, आडराणी भरले जग, हे उचिष्टाचा भाग. शेष उरला तो शेऊ, शेष उरला तो शेऊ, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग.
आता हा अभंग कुठून शिकलाय? शिक्षण किती झालंय तुमचं?
माझं शिक्षण काहीच झालेलं नाही.
मग अभंग कसा?
ह्यांच्या ह्यांची ज्ञानेश्वरी घेतली मी आणि मला पारायणाला बसविलं.
हां,
मी बसले, बोट पारायण केलं. माझं म शिक्षण माझं मा ज्ञानेश्वरी वाचता वाचते ह्याच्यासोबत.
आता वाचता येत आहे?
हो, ज्ञानेश्वरी.
पूर्ण काकडा पाठ आहे, हरिपाठ पाठ आहे.
पूर्ण हो. हो.
म्हणजे हे कसं जमतं? कारण एखाद्या शिकलेल्या विद्यार्थ्याला सुद्धा एखादा अभंग पाठ करायचा म्हटल्यावर चांगली घोकंपट्टी करावी लागते किंवा हे कसं एवढं शक्य होतं? कारण सहसा हरिपाठ पाठ करणं म्हटलं की पाठ पुढचा अभंग पाठीमागे, मागचा पुढं, मागचा पुढं असंही होतं. काय वाटतं सगळं हे?
छान वाटते मला सगळं असं.
म्हणजे ही सगळी किमया पांडुरंगाचीच आहे.
कृपाच महाराजाची कृपा आहे आम्हाला पांडुरंग.
नक्कीच ज्यावेळेस गुरूंची कृपा होते, गुरूंचा कृपाशीर्वाद ज्यावेळेस मिळतो आणि गुरूंची निष्ठा पांडुरंगावरती असेल, गुरु हे निष्ठेनं काम करत असतील तर नक्कीच गुरूंनी दिलेला आशीर्वाद एक फलित ठरतं आणि ते पूर्णत्वास येतं.
हां. हो.
कारण संत जर बघितलं, मारोतराव महाराजांचे अनेक शिष्य आहेत ज्यांना अ आई सुद्धा येत नाही, त्यांचे अनेक शिष्य किंवा ते सुद्धा म्हणजे प परभणी जिल्ह्यातली ही परंपरा आहे की ती कीर्तनकार महाराष्ट्रातली नामांकित कीर्तनकार म्हणून पुढे येतात. ही परंपरा अशीच वारीची अविरत पांडुरंगावरती विश्वास ठेवून आहे. जे जे आपणाशी ठावे ते ते इतरा सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. खरं सकळा सकळांना शहाणं करायचं आहे, हाच आशीर्वाद संत गुरु देतात आणि तो गुरुमार्ग आपण पुढे नेतो आहोत आणि वारीच्या वाटेवरती आपण आहोत. आपली वारी अभंगवारी. रामकृष्ण हरी. चला, धन्यवाद. नाही, जेवणाच काय नाही माझं तिकडं.